भागामध्ये आता इकडं जो धैर्य आहे तो त्यांचा प्लॅन आता सक्सेस झालेला असतो, दामिनी आणि धैर्याचा प्लॅन. तर धैर्य खूप खुश झालेला असतो आणि तो त्याच्या रूममध्ये जाऊन आरशासमोर बसलेला असतो. आणि आता इकडं जी सावी आहे तिला आता घरात पण घेऊन येऊन देत नाही भाऊन ते. तर आता जी सावी आहे तिची ओटी वगैरे भरतात आणि आता सावी म्हणते की आई, तर तिची आई पण तिच्याकडे बघत नाही. तर आता सावी लगेच पळत सुटते, ती लगेच घरी यायला ओटी घेऊन तशीच पळायला लागते. तर आता ड्रायव्हर ओरडतो की ओ बाई साहेब थांबा थांबा, नाहीतर मला खूप ओरडलं, ओ सावी मॅडम थांबा ना. पण आता काही सावीचं लक्ष कुठंच नसतं, कारण तिला आता खूप वाईट वाटलं असतं, भाऊ तिला बोललेले असतात त्यामुळं. तर आता इकडं जो धैर्य आहे तो आरशात बघत असतो. तेवढ्यात जी इरा आहे ती इरा त्या संधीचा फायदा घेते. ती म्हणते की आता सावी पण घरी नाही आहे आणि ती धैर्यासाठी पाणी घेऊन येते आणि पाण्याचा ग्लास तिला ठेवते. म्हणते की धैर्य काय करताय तुम्ही, आणि आरशात बघत असते आणि धैर्याला मागून लगेच गपचूप मिठी मारते. तर आता धैर्य म्हणतो का हो इरा काय करताय तुम्ही, कुणी बघल ना, अहो कुणी येईल इथे. तर आता इरा म्हणते येऊ द्या ना मग, काय झालं, आपण काय झालं, आपण घाबरतो कुणाला, काही गरज नाही घाबरायची, आला तर आलं, येऊ द्या कुणाला, माझं खरंच खूप प्रेम आहे तुमच्यावरती धैर्य, असं म्हणत असते. पण धैर्याचं काय तिच्याकडे लक्ष नसतं एवढं, पण तरी पण ती धैर्यजवळ जात असते आणि म्हणत असते की धैर्य खरंच माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, आता आपल्यालाही असंच भेटावं लागणार आहे, आता ती सावी नाही आहे तेव्हापर्यंत आपण भेटून घेऊयात, सावी आली तर परत मला भेटता येणार नाही आहे तुम्हाला, असं ती धैर्याला म्हणते. तर धैर्य म्हणतो की हो सावी नाही तर बरं झालं, पण हे बघा इरा तुम्ही असं अचानक नका येत जाऊ, कारण की जर कुणी बघितलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, सगळ्यांना आपल्यावरती डाऊट येईल आणि तुम्हाला माहिती का नीता आणि अवंती वहिनी कशा आहेत, त्या सावीला सगळं काही सांगून देतील, असं तो इराला म्हणत असतो. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.